हायकलची प्रगतीला साथ, महाडमधील न्यू इंग्लिश स्कूलसाठी बांधली बायसिकल लायब्ररी. आघाडीच्या जागतिक लाईफ सायन्सेस कंपन्यांकडून प्राधान्य दिली जाणारी दीर्घकालीन सहयोगी कंपनी हायकलने महाड तालुक्यातील वलंगमधील न्यू इंग्लिश स्कूलसाठी बायसिकल लायब्ररी प्रोजेक्ट सुरू केल्याची घोषणा केली आहे. शालेय मुलांना, खासकरून आदिवासी कुटुंबातील मुलांना प्रवास करताना भेडसावणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी या प्रकल्पाअंतर्गत शाळेला एकोणसाठ सायकल्स दान करण्यात आल्या आहेत. न्यू इंग्लिश स्कूल्स या मराठी शाळा माध्यमाच्या शाळेत इयत्ता पाचवी ते दहावीच्या वर्गामध्ये महाडमधील एकशे छत्तीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी ब्याऐंशी गरीब आदिवासी आणि शेतकरी कुटुंबातील आहेत. बहुतांश विद्यार्थी शाळेत येण्यासाठी दररोज तीन ते चार किलोमीटर चालतात. या विद्यार्थ्यांसाठी सहज उपलब्ध होतील अशा वाहतुकीच्या कार्यक्षम सुविधा असणे गरजेचे आहे. या विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या वाहतुकीच्या समस्या दूर करण्यासाठी शाश्वत आणि पर्यावरणानुकूल उपाय पुरवणे हे या बायसिकल लायब्ररीचे प्रोजेक्टचे प्रमुख उद्दिष्ट आहे. बायसिकल लायब्ररीमध्ये एकोणसाठ सायकल्स असून गावातील मुलांना दररोज येण्या शाळेत येण्या जाण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध राहतील. सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्यासाठी चालना म्हणून शिक्षणाचे महत्त्व हायकल लिमिटेडने ओळखले असून प्रत्येक विद्यार्थ्याला वाहतुकीच्या अडचणी सहन कराव्या न लागता दर्जेदार शिक्षण मिळवण्याची संधी देण्यासाठी ही कंपनी बांधील आहे. या सायकल्सची देखरेख शाळा करेल आणि त्या दीर्घकाळापर्यंत उपयोगात आणता याव्यात याची काळजी घेईल. या प्रकल्पासंदर्भात हायकलचा दृष्टिकोन आणि बांधिलकी याबद्दल हायकल लिमिटेडचे एच आर विभागाचे प्रेसिडेंट श्री राजेश झा यांनी सांगितले की, हायकलमध्ये आम्ही समुदाय विकास हा आमच्या कॉर्पोरेट ओळखीचा अविभाज्य भाग असल्याचे मानतो. सामाजिक कल्याणाप्रती आमची बांधिलकी विकासाच्या आड येत असलेल्या वास्तविक कल समस्या ओळखून त्या दूर करण्यापासून सुरू होते. धोरणात्मक सी एस आर उपक्रमामार्फत आम्ही लोकांच्या जीवनावर शाश्वत प्रभाव निर्माण करण्यासाठी, शिक्षणाच्या आड येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आणि समुदायांना सक्षम करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी न्यू इंग्लिश स्कूलसोबत सहयोग करण्याचा हा उपक्रम वर्गातील उपस्थिती वाढवण्यास मदत करेल. हायकलच्या सी एस आर उपक्रमाने अनेकांच्या जीवनाला स्पर्श केला आहे. समुदायांच्या सर्वसमावेशक विकासात योगदान देण्यात आम्हाला अभिमान वाटतो. आरोग्य देखभाल उपक्रमांपासून शैक्षणिक प्रकल्पांपर्यंत आमचा प्रत्येक प्रयत्न सार्थक परिवर्तन घडवून आणण्याप्रती आमची बांधिलकी दर्शवितो. महामुंबईसाठी इलियास ढोकळे, महाड.
Okay, go. One, two, three, go, everybody. Go.